मुखेड सत्यगाव येथील शेतकऱ्यांच्या कांद्यावर चुकीची औषध फवारणी केल्यानं शेतकऱ्यांना तातडीने नुकसान भरपाई देण्याच्या माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांच्या सूचना. येवला तालुक्यातील मुखेड आणि सत्यगाव शिवारातील नवीन कांदा लागवड केलेल्या कांदा पिकावर अनु प्रॉडक्ट या कंपनीचे निराला तणनाशक हे चुकीचं औषध फवारणी केल्याने त्या कांदा पिकाचं अतोनात नुकसान झालंय. त्या कांदा पिकाची पाहणीकरिता उपविभागीय कृषी अधिकारी जयंत गायकवाड साहेब, तालुका कृषी अधिकारी शुभम बेरड, मंडल कृषी अधिकारी बडाख साहेब व औषध कंपनीचे प्रतिनिधी तसेच माजी उपमुख्यमंत्री भुजबळ साहेबांचे स्वीय सहाय्यक बाळासाहेब लोखंडे, ज्येष्ठ नेते विश्वास बापू आहेर, रावसाहेब आहेर, कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक संजय पगार, विठ्ठलराव कांगणे आदी शेतकरी बांधव उपस्थित होते.
येवला तालुक्यातील मुखेड आणि सत्यगाव या शिव गावातील शिवारातील लागवड केलेल्या कांद्यावरती चुकीचे औषध फवारल्यामुळे कांद्याचे अतोनात नुकसान झालेले आहे. अक्षरशः कांद्याचे रोपं त्या ठिकाणी सडून जाण्याच्या मार्गावरती आहेत. आज उपविभागीय कृषी अधिकारी जयंत गायकवाड, त्याचप्रमाणे कृषी अधिकारी जयंत शुभम बेरड, मंडल कृषी अधिकारी बडाख साहेब आणि औषध कंपनीचे प्रतिनिधी, त्या गावातील प्रतिष्ठित नेते विश्वासबापू आहेर, रावसाहेब आहेर, विठ्ठलराव कांगणे, संजय पगार आणि शेतकरी बांधव या सर्वानुमते त्या ठिकाणी अधिकाऱ्यांसमोर या कांद्याची पाहणी केली आणि लवकरात लवकर या कांद्याची भरपाई या कंपनीकडून मिळावी अशा सूचना या महाराष्ट्र राज्याचे माजी उपमुख्यमंत्री छगनरावजी भुजबळ साहेब यांनी दूरध्वनीवरून त्या ठिकाणी संबंधित कंपनीच्या अधिकाऱ्यांना आणि कृषी उप कृषी अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी सूचना देण्यात आल्या. तर लवकरात लवकर कंपनीकडे आमचीसुद्धा मागणी आहे की झालेलं शेतकऱ्यांचं नुकसान आहे ते लवकरात लवकर त्या ठिकाणी भरून मिळावं एवढीच आमची अपेक्षा आहे.